नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आजचा दिवस आपण MH 12 Mumbai 12 ते MH 12 असा प्रवास करतोय. प्रवासात आपण आता आहोत सध्या पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये आपण बरेच फेरफटका मारायचा आहे, देवदर्शन करायचं आहे. तुम्हीही पुढे आमच्याबरोबर व्हिडिओसोबत कंटिन्यू पाहत राहा. आम्ही कुठे कुठे फिरणार आहे ते दाखवतच राहू आणि पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट पण करायची आहे. आणि नक्कीच पुढच्या आम्ही काय काय जे फिरणार आहे किंवा काही खाणार आहे किंवा काय मजा मस्ती करणार आहे हे तुम्ही नक्की पहा, आवर्जून पहा.
आम्ही गणपतीच्या समोर उभो आहे ते सांगणार.
कसे आहात? आत्ताच आमच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं आमचं दर्शन झालंय. थोडा काही कारणास्तव आम्ही आतमध्ये व्हिडिओ काढू शकलो नाही, तरी तुम्हाला जे आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आता पुढे आम्ही प्रति बालाजी या ठिकाणी चाललेलो आहे. प्रवास चालू आहे आणि आम्हाला आमचा कुठे काय नाश्ता देतात त्याची आतुरतेने वाट बघतायत, पण कुठेही लोक थांबवत नाहीयेत गाडी, त्यामुळे खूप रागवलेले आहेत. त्यांना काही बोलायचं नाहीये. बघू कुठे गाडी थांबते, कुठे नाश्ता करतोय, परत जेवायचं काय आहे, परत देवदर्शन आहे, त्यामुळे बघू आता. तुम्ही पाहत राहा.
एकदाच्या शेवटची यांनी गाडी नाश्त्यासाठी थांबवलेली आहे आणि आमचा नाश्ता आलेला आहे मिसळ पाव. हे बघा, हा मिसळ पाव आहे. हे बघा, हे नाश्त्याची आलेली नाही आहे मिसळ पाव. यांची दही मिसळ पाव आहे.
हे गप्प बस.
तेवढं टाकलं ते यांची ना
हो.
रस्सा संपला म्हणा, रस्सा दिलास तर काय केलं एवढं?
ते खातो नाश्ता, पुढचा प्रवास चालूच आहे. नमस्कार मित्रांनो, आपण जसं आता प्रति बालाजी पुणे या ठिकाणी जातोय. पुढे मंदिर तुम्ही वाट पाहतोच आहे, पुढे वाट चाललेली आहे. त्यांचं काहीतरी चाललेलं आहे, मंकत चाललेले आहे, काय जोक चाललेले आहेत, काय माहिती काय बोलतायत ते. आपण मंदिराच्या दिशेने कूच करतोय. हसताय ते. चला. यांनी सर्वांनी यांच्या आवडीचं खाणं घेतलंय. बघा किती, हे बघा.
हा, खरेदी केलेली आहे. सीताफळ, पेरू, हे बघा किती, अरे किती किती, हे बघा. चला.
आणि असं काय काय बघतो बरं मागं नका.
आतमध्ये मोबाईलमध्ये फोटो व्हिडिओ काढण्यावर बंदी होती. आज सर्वच ठिकाणी असं आहे, त्यामुळे आम्ही काही तिथं चलचित्र छायाचित्र काढू शकलेलो नाही आहे. तरी बघू, प्रयत्न करू. मुखदर्शन तुम्हाला दाखवतोच आहे. आपण बाहेरचा परिसर असा बघत आहोत. काय सुंदर परिसर आहे. पुढे मंदिरात अजून आम्ही तिकडे चाललेलो आहे. बघू पुढचं काय चालू आहे ते. हे बघा यांचं काय चाललंय बाजूला. काय तुमचं काय मत आहे?
खूप छान, खूप छान. पहिल्यांदा आलो, खूप छान आहे. शिर्डीला आला नक्कीच वाटलं.
चल, ओके. सुंदर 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 असं शनिदेवाचं मंदिर आहे या ठिकाणी. सुंदर असा परिसर आणि पुढे आपण चालतच आहोत. पुढचा हा अजून नजारा पाहणार आहोत.
खाली फ्रीमध्ये राहतं, खाली म्हणजे खालच्या फ्लोअरला.
या ठिकाणी अन्नछत्र राजवाडा आहे.
6:30ला चालू होईल.